आधी लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुकांमध्ये गाजलेल्या मुद्द्यांपैकी एक म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प. धारावी पुनर्विकासासाठी अदानी समूहाला कंत्राट देण्याचा राज्य सरकारचा निर्णय मनमानी, अवाजवी आहे असा आरोप विरोधक करत होते. पण आता राज्य सरकारचा हा निर्णय अवाजवी किंवा मनमानी नाही असा निर्वाळा मुंबई हायकोर्टाने दिलाय. मुंबईतल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं कंत्राट अदानी प्रॉपर्टीजला देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला युएईच्या सेकलिंग टेक्नॉलॉजीने हायकोर्टात आव्हान दिलं होतं. ही याचिका मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायाधीश अमित बोरकर यांच्या खंडपीठाने शुक्रवारी फेटाळली. एका ठराविक खासगी कंपनीलाच निविदा मिळावी अशा पद्धतीने निविदेमध्ये अटी किंवा शर्ती होत्या. तीन जणांनी या निविदा प्रक्रियेत सहभाग घेतला होता. त्यापैकी केवळ अदानी समूहालाच निविदा मिळाली असा सेकलिंगचा युक्तिवाद होता. पण याचिकाकर्त्यांचा हा आरोप न्यायालयाने फेटाळून लावला. सेकलिंगला नोटीस देण्याखेरीज सरकारने अन्य कोणताही निर्णय घेतला नव्हता. तसंच कंत्राटाबाबत कोणत्याही करारावर सही झालेली नव्हती. मात्र निविदा प्रक्रियेत सहभागी कंपन्या आपणच सर्वाधिक बोली लावली किंवा सर्वात कमी बोली लावली म्हणून आम्हालाच निविदा द्या असं म्हणू शकत नाहीत असं कोर्टात स्पष्ट केलं गेलंय. हा प्रकल्प नेमका काय ते जाणून घेऊया. दोनशे एकोणसाठ हेक्टरवर पसरलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सर्वाधिक पाच हजार एकोणसत्तर कोटींची बोली अदानी समूहानं लावली, तर दोन हजार अठरामध्ये सेकलिंगने सात हजार दोनशे कोटी रुपयांची बोली लावली होती. मात्र सरकारने दोन हजार अठराची निविदा रद्द करून दोन हजार बावीसला अतिरिक्त अटींसह नवी निविदा जारी केली. त्यामुळे सेकलिंगने निविदा रद्द करण्याच्या आणि दोन हजार बावीसमध्ये सरकारच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. धारावी प्रकल्पावरून उद्धव ठाकरेंनीही आक्रमक भूमिका घेतली, पण आता कोर्टाने या प्रकल्पाचा मार्ग मोकळा केलाय. त्यामुळे मुंबईच्या विकासात भर टाकणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प कधी मार्गी लागतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.